विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अनेक महत्त्वाच्या प्रसंगांपैकी एक म्हणजेच वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंग. रंगबिरंगी वेशभूषा परिधान करून महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला, लोकगीतावर कच्छवेज गुरुकुल शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर करून दर्शकांची मने जिंकले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी अशोक कदम, कच्छवेज गुरुकुल स्कूलचे संचालक बालासाहेब कछवे, शाळेच्या मुख्याध्यापिका दुर्गादेवी सोरेकर, IIT college दिल्लीचे अक्षत कछवे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. विद्यार्थ्यांना नृत्याविष्कार करण्यासाठी वेगवेगळे विषय देण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याविष्कारातून सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः वेगवेगळ्या भाषांमध्ये सूत्रसंचालन करून सर्वांनाच आश्चर्यचकित केले. शाळेच्या मुख्याध्यापिका दुर्गादेवी सोरेकर यांनी आपल्या मनोगतात शाळेतील सर्वच विद्यार्थी व शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच वाचन, वक्तृत्व, खेळ, नृत्य, गायन यासारख्या आवडीनिवडी जोपासल्या पाहिजेत. पालकांनी आपल्या मुलांसाठी अधिकाधिक वेळ दिला पाहिजे, असे प्रतिपादन दुर्गादेवी सोरेकर यांनी यावेळी केले. कार्यक्रमास आपल्या पाल्याचे कौतुक करण्यासाठी पालकांनी प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळाली.
आज गुरुकुल इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून एक गेट टुगेदर, वर्षाची गॅदरिंग ठेवलेली आहे. त्यामध्ये खूप मुलांचा उत्साह आहे. अगदी मुलं उत्साहित, स्वतःला अगदी तयार होऊन आलेले आहेत. त्यांचा काय परफॉर्मन्स ते स्टेजवर आता होणार आहे, ते आम्ही आता बघणारच आहोत. पण गुरुकुल स्कूल इंग्लिश स्कूलची एक चांगली परंपरा अशी वाटली की शिक्षणाच्या बरोबर सांस्कृतिकची पण खूप चांगली देवाणघेवाण होते, ज्याच्यातनं विद्यार्थी घडतात. उद्या हेच विद्यार्थी मोठे ॲक्टर, ॲक्ट्रेस, पॉलिटिशियन्स, अधिकारी बनणार आहेत. आज त्यांचाच मुलगा एक IITमध्ये 117 क्रमांक आलेला आहे. अक्षय कछवे त्यांचे नाव आहे. ही खूप मोठी गोष्ट, अचिव्हमेंट आहे त्या शाळेची की मुलं अशा IITमध्ये घडून एवढ्या मोठमोठ्या पोस्टवर जात आहेत. आम्ही या शाळेला, या सर्व मुलांना शुभेच्छा देतो. या शाळेने अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि मुलांचं भविष्य उज्ज्वल करावं, अशा शुभेच्छा देऊन आम्ही थांबतो. जय हिंद.
आज या ठिकाणी मला अतिशय माझ्या जीवनातील अभिमानाचा, आनंदाचा व श्रमपूर्तीचा दिवस आहे. आज कछवेज गुरुकुलचा 13वी गॅदरिंग आहे. या गॅदरिंगला जवळपास 4000 पालक या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे आमच्या पहिला विद्यार्थी, या शाळेचा पहिलाच विद्यार्थी अक्षत बालासाहेब कछवे हा आपल्या IIT दिल्लीला 170व्या क्रमांकानं रँकनं लागलेला आहे. मोठा आदित्य कछवे हा सुद्धा IIT झालेला आहे. आपल्या मुलांसोबतच आमच्या सर्व समाजातील मुलांची जडणघडण व्हावी या शुद्ध हेतून या शाळेचा, छोट्याशा शाळेचं वटवृक्षात रूपांतर झाले, याचा मला अभिमान वाटतो.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हे टॅलेंट शो संपन्न होत आहे. शाळेची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॅलेंट शो सोबतच, सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच IIT असो, डॉक्टर असो, असे विद्यार्थी इथून घडत आहेत. अतिशय सन्मानाची बाब आहे. त्यासाठी शाळेचे सन्माननीय संचालक कछवे मॅडम, कछवे सर, सोबतच सर्व शिक्षक बांधव, सर्व विद्यार्थी यांना शुभेच्छा देतो.
गुरुकुल या संस्थेचा, या शाळेचा आज जो वर्धापन दिन आहे तो टॅलेंट शो म्हणून या ठिकाणी घेतला जात आहे. खऱ्या अर्थानं कछवे सर जे संचालक आहेत त्यांनी छान निर्माण या शाळेचं केलेलं आहे, कारण IIT या शाळेतून निर्माण होणं नांदेडसारख्या शाळेतून ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्याच प्रकारचं विद्यार्थी घडवण्याचं काम या कछवे गुरुकुलमधून होत आहे. निश्चित ही खूप मोठी अभिमानास्पद बाब आहे. मी कछवे सर आणि कछवे मॅडम यांचं अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.